नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गरुड झेप क्लासेस मुरुड या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, या व्हिडिओमध्ये आपण डेली युजेस सेंटेन्सेस बघणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. Wash hand before meal. जेवणापूर्वी हात धुवा. Eat vegetables in the meal. जेवणात भाजीपाला खा. Add pulses in the meal. डाळीचा जेवणात समावेश करा. Stitch my dress well. माझा पोशाख चांगला शिवा. Take your dress. हा घ्या तुमचा पोशाख. Stitch pant for me. माझ्यासाठी पॅन्ट शिवा. Lace the shoes. जोडाला लेस लावा. Tie your shoes lace. तुझ्या बुटाची दोरी बांध. Untie the lace of shoes. बुटाची दोरी सोड. Fill flour in the bag. पीठ पिशवीत भरा. Grind grains like powder. बारीक धान्य दळा. Clean my face. माझा चेहरा स्वच्छ करा. Cut my hair small. माझे केस बारीक कापा. Cut hair slowly. केस हळूवार कापा. Rub nice lotion. चांगली क्रीम लावा. Give me papdi. मला पापडी द्या. Put in a bag. पिशवीत टाक. Take with spoon. चमच्याने घे. Wash out rice. तांदूळ धुवून घे. Add salt in curry. भाजीत मीठ टाक. Cover the breads. पोळ्या झाकून ठेव. Give the jar of chutney. चटणी भाकरी दे. Roll the flour. पोळ्या बनव. Bake two papad. दोन पापड भाज. Cut two lemons. दोन लिंबू काप. Clean this glass. हा ग्लास साफ कर. Wash the pots. भांडे घासा. Pour oil the veg. भाजीवर तेल टाका. Do hard work. कष्ट करा. Fill in the can. या कॅनमध्ये टाका. Thanks for watching.